आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे गुढीपाडवा. सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आपलं हिंदू मराठी वर्ष जे आहे ते उद्या गुढीपाडव्यापासून सुरू होतं आहे. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त समजला जातो, अत्यंत शुभ मुहूर्त समजला जातो. तुम्हाला एखाद्या शुभ कार्याची सुरुवात करायची असेल तर उद्याचा दिवस अत्यंत शुभ आहे. तुम्ही काहीही न बघता, कुठलाही शुभ मुहूर्त पंचांगामध्ये न बघता देखील गुढीपाडव्या दिवशी कुठलीही शुभ कार्य जे आहे ते सुरू करू शकता. एखादी नवीन वस्तू घ्यायची आहे तुम्हाला घरामध्ये तर ती आणू शकता. मुहूर्त वगैरे काहीही बघण्याची गरज नसते. त्यामुळे बघा, अशा या शुभ दिनी आपल्याला अवश्य काही उपाय करायचे आहेत. सर्वजण गुढी उभारतात आपल्या अंगणामध्ये, घरासमोर ही गुढी जी आहे ते सर्वजण उभारत असतात. गुढी म्हणजेच विजयाचं प्रतीक आहे. यालाच ब्रह्मध्वज किंवा विजयध्वज पण म्हटलं जातं. बघा, गुढी पाडव्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये चैतन्य भरलेलं असतं, उत्साह असतो आणि सुख समृद्धी भरभराटीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा समजला जातो. या दिवसाला अजून का महत्त्व प्राप्त झालेलं आहे तर याच दिवशी चैत्र नवरात्र जे असतं ते सुरू होत असतं आणि रामनवमीपर्यंत हे चैत्र नवरात्र असतं. त्यामुळे बघा, गुढीपाडव्याच्या दिवसाला खूप जास्त महत्त्व प्राप्त झालेलं आहे. याच दिवशी आपल्याला तुळशीच्या मातीमध्ये एक वस्तू जी आहे ती ठेवायची आहे. बघा, येणारं वर्ष म्हणजेच आता बघा उद्यापासून नवीन वर्ष आपलं सुरू होतं आहे, हिंदू मराठी वर्ष सुरू होतं आहे. तर येणारं वर्ष आपल्याला सुखसमृद्धीचं जावं, लक्ष्मीने आपल्या घराकडे आकर्षित व्हावं यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. खूप छान असा उपाय आहे, प्रभावी उपाय आहे. तुम्हाला जर गेल्या वर्षी खूप जास्त अडचणींना सामोरे जावं लागलेलं असेल किंवा जी पैशाची आवक आहे ती वाढत नसेल, व्यवसाय आहे, नोकरी आहे, त्यामधून तुम्हाला तुमच्या कष्टाप्रमाणे जर मोबदला मिळत नसेल तर बघा, उद्या तुम्ही गुढीपाडव्या दिवशी हा उपाय नक्की करा. हा उपाय तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठून करू शकता, दुपारी करू शकता, संध्याकाळी 5 वाजण्याच्या आत दिवसभरात कधीही करू शकता. फक्त संध्याकाळी आपण जेव्हा गुढी उतरवतो त्यानंतर तुम्ही हा करू नका, म्हणजे रात्री वगैरे तुम्हाला करायचा नाही. तर तुम्हाला उद्या सकाळपासून अगदी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत हा उपाय करता येणार आहे. खूप साधा सोपा उपाय आहे. आपल्याला फक्त तुळशीच्या मातीमध्ये एक वस्तू ठेवायची आहे आणि बघा, काही दिवसामध्ये तुम्हाला याचे जे प्रभाव आहेत ते जाणवून येतील किंवा हळूहळू ज्या काही अडचणी तुम्हाला पैशांच्या बाबतीतल्या येत आहेत किंवा आर्थिक समस्या येत आहेत त्या दूर होताना दिसतील. आणि बघा, एक आपण म्हणतो ना की पैसा घरामध्ये टिकत नाही आहे, पैसा येतोय पण तो पाण्यासारखा कुठे खर्च होतो हे आपल्याला समजत नाही. त्यामुळे बघा, हा उपाय प्रत्येकाने करा. आणि जरी तुमची आर्थिक परिस्थिती चांगली असेल तरी देखील येणारं वर्ष यापेक्षा अधिक जास्त प्रगतीचं जावं यासाठी सगळ्यांनी हा उपाय करायचा आहे. हा उपाय स्त्री पुरुष कोणीही करू शकतात, याला कशाचंही बंधन नाही. तर आता बघूया आपण की उद्या हा उपाय कसा करायचा आहे. आता हे लक्षात घ्या, उद्या गुढीपाडवा आहे, शुभ मुहूर्त आहे, त्यामुळे उद्या सकाळ संध्याकाळ तुळशीसमोर गाईच्या तुपाचा दिवा लावा किंवा मग तुम्ही तिळाच्या तेलाचा दिवा लावू शकता. तुळशी शेजारची जागा जी आहे ती स्वच्छ करा. तुळशीसमोर छान अशी रांगोळी काढा, गायवासराची रांगोळी काढा किंवा तुम्ही कुठलंही शुभचिन्ह काढू शकता. दिवा आवर्जून लावा. त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, दोन मातीच्या पणत्या घ्यायच्या आहेत. या उपायासाठी तुम्ही मातीची पणती वापरा किंवा मग धातूचा दिवा वापरला तरी चालेल. तर दोन असे दिवे घ्यायचे आहेत आपल्याला. मातीची पणती वापरली तर खूप छान. जेव्हा आपण मातीचा दिवा वापरतो तेव्हा लक्ष्मी जी आहे त्या आपल्या घराकडे आकर्षित होते. लक्ष्मी प्राप्तीच्या उपायांसाठी नेहमी मातीचा दिवा वापरणं कधीही योग्य असतं. त्यामुळे बघा, असा मातीचा दिवा म्हणजेच पणती तुम्ही शक्यतो वापरा. पणती वापरणार असाल तर नवीन चांगली पणती घ्या. कुठेतरी फुटलेली पणती आहे, कुठेतरी वापरलेली आहे अशी पणती घेऊ नका. तर दोन आपल्याला चांगल्या नवीन पणत्या यासाठी लागणार आहेत. आता बघा, दोन्ही पणत्यांमध्ये एकतर गाईचं तूप टाका किंवा मग तुम्ही तिळाचं तेल टाका, दोन्हींपैकी एक काहीतरी टाकायचं आहे. असे दोन्ही दिवे तुम्हाला प्रज्वलित करायचे आहेत. दोन्ही दिव्यांना काय करायचं आहे, तांदळाचं आसन द्यायचं. एक डिश घ्या, प्रत्येक दिव्याच्या खाली एक डिश घ्या, त्यावर तांदूळ ठेवा, त्यावर हळद कुंकू व्हा आणि प्रत्येक डिशमध्ये तो दिवा ठेवायचा आहे. आता यामध्ये दोन्ही दिव्यांमध्ये जोडवात टाकायची आहे, म्हणजे दोन कापसाच्या वाती घ्यायच्या, एकत्र वळायच्या आणि जोडवात प्रत्येक दिव्यामध्ये टाकायची आहे. देवघरासमोर बसायचं आहे. दिवे दोन्ही प्रज्वलित करायचे. देवघरातला मुख्य दिवा जो आहे तो प्रज्वलित केलेला असावा याची काळजी घ्या. देवपूजा झालेली असावी. कुठलाही उपाय किंवा जे काही शुभ कार्य आहे ते दिव्याच्या साक्षीने करायचं. त्यानंतर बघा, दोन्ही दिवे आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत. आता दोन्ही दिवे प्रज्वलित केले, त्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये दोन पिवळ्या कवड्या घ्यायच्या आहेत. पिवळ्या कवड्या या लक्ष्मीला अत्यंत आकर्षित करतात. सगळ्यात प्रिय जी कुठली वस्तू असेल लक्ष्मीची ती आहे पिवळी कवडी. त्यामुळे अशी पिवळी कवडी तुम्ही आणून ठेवा किंवा मग तुम्ही उद्या आणली तरी चालेल, दिवसभरात कधीही आणा किंवा आत्ता आणली तरीही चालेल. तर दोन पिवळ्या कवड्या आपल्याला लागणार आहेत. आणल्यानंतर त्या स्वच्छ पाण्याने धुवून घ्या आणि नंतर कोरड्या करून घ्या. आता अशा या पिवळ्या कवड्या तुम्हाला उजव्या हातात घ्यायच्यात. पांढऱ्या मिळाल्या तर हरकत नाही, त्या आणा, त्याला हळद लावा तुम्ही, चालेल. आता उजव्या हातात घेतल्यानंतर देवघरासमोर बसून श्रीसुक्ताचं एकदा पठण करायचं आहे तुम्हाला आणि त्यानंतर तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं देखील पठण करायचं आहे. हे तुम्हाला येत नसतील दोन्ही तर तुम्ही फक्त ऐकलं तरीही चालेल, काही हरकत नाही. आणि त्यानंतर तुम्हाला श्री महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः असा जप करायचा आहे आणि नंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा 11 वेळा जप करायचा आहे. दोन्ही जप तुम्हाला 11-11 वेळा करायचे आहेत. आणि येणाऱ्या वर्षात माझी भरपूर आर्थिक प्रगती चांगली होऊ देत, माता लक्ष्मीने अखंड माझ्या घरी वास करावा अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. जो काही तुमचा व्यवसाय असेल किंवा नोकरी असेल त्यामध्ये मला दिवसेंदिवस यश मिळत जावं आणि माझी भरभराट व्हावी अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि दोन्ही दिव्यांमध्ये दोन त्या पिवळ्या कवड्या आहेत, एक एक दिव्यामध्ये एक अशी दोन्ही दिव्यांमध्ये दोन अशा पिवळ्या कवड्या त्यामध्ये टाकायच्यात. त्यानंतर एक 10 मिनिटं ते दोन्ही दिवे तिथे देवघरामध्येच ठेवायचे. त्यानंतर 10 मिनिटांनी दोन्ही दिवे उचलायचे आहेत आणि बघा संपूर्ण घरामध्ये ते दिवे जे आहेत ते फिरवायचे आहेत. लक्ष्मीचा जप सुरू ठेवायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जप सुरू ठेवायचा आहे. त्यानंतर मुख्य दरवाजाच्या बाहेर यायचं आहे आणि दरवाजाच्या बाहेर उंबरठ्याच्या जवळ उजवीकडे किंवा डावीकडे तुम्हाला एक दिवा ठेवायचा आहे. दिव्याचं तोंड हे फक्त दक्षिणेला येऊ नये याची काळजी घ्या आणि दुसरा जो दिवा आहे तो आपल्या तुळशीसमोर ठेवायचा आहे. त्यानंतर तिथे पण तुळशीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे, लक्ष्मीच्या मंत्राचा जप करायचा आहे आणि तुमची जी इच्छा आहे ती तुम्हाला तुळशीला पुन्हा बोलून दाखवायची आहे. आता दिवसभर ते दोन्ही दिवे तिथेच ठेवायचे. जर विझले काही हरकत नाही, त्यामध्ये तुम्ही तेल किंवा तूप टाकू शकता. आता बघा, जेव्हा तुम्हाला आता गुढी उतरवायची आहे, 4:30-5 वाजले की काय करायचं, तर त्या पणतीमधली जी कवडी आहे, तुळशीच्या समोर जो दिवा लावला त्यामधली जी कवडी आहे ती तुम्हाला तुळशीच्या मातीमध्ये ठेवायची. थोडासा खड्डा करायचा तिथे मातीमध्ये, ती कवडी ठेवायची, त्यावर हळद कुंकू व्हायचं आणि त्यावर थोडीशी माती ठेवायची. अशा प्रकारे ही कवडी तुम्हाला त्या तुळशीमध्येच ठेवायची आहे वर्षभर. आणि पुढच्या वर्षी पुन्हा तुम्ही काय करायचं आहे, ती आधीची कवडी काढायची आणि पुन्हा तुम्ही गुढीपाडव्याला हा उपाय करायचा आहे. आधीची कवडी जी आहे ती पाण्यात विसर्जित करायची आणि जी दारासमोर आपण मुख्य दरवाजाच्या समोर जो दिवा लावला आहे त्यातली जी कवडी आहे ती मात्र तुम्हाला तुमच्या तिजोरीत कायमस्वरूपी ठेवायची आहे. बघा, या उपायाने पैशाचा ओघ तुमच्याकडे कायम येतो, पैसा विनाकारण वायफळ खर्च होत नाही, टिकून राहतो आणि माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते.
कारण बघा, हा उपाय आपण गुढीपाडव्या दिवशी शुभ मुहूर्ता दिवशी करतोय आणि चैत्र नवरात्रीची पण या दिवशी सुरुवात असते. त्यामुळे लक्ष्मीला, देवीला प्रिय असणारी वस्तू आपण तुळशीमध्ये ठेवतोय आणि आपल्याजवळ तिजोरीत पण ठेवतोय. त्यामुळे बघा, आपल्या घरामध्ये कधीच आर्थिक काही प्रश्न उपस्थित होत नाही किंवा आर्थिक संकट येत नाही. जे काही दारिद्र्य, गरिबी आहे ते देखील दूर होतं. तुमचं इन्कम यावर्षी बघा नक्कीच या उपायाने वाढीस लागणार आहे आणि नक्कीच आधीच्या वर्षापेक्षा तुम्ही प्रगतीही करणार आहात. त्यामुळे नक्कीच हा उपाय सर्वांनी करा. नोकरीला असू द्यात तुम्ही किंवा मग तुमचा व्यवसाय असू द्यात. फक्त हा उपाय आपल्याला रात्रीचा करायचा नाही, संध्याकाळी 5 वाजायच्या आत तुम्हाला तुळशीमध्ये ही जी कवडी आहे ती ठेवायची आहे. 5 नंतर आपल्याला तुळशीला हात लावायचा नाही. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हा उपाय करता येईल.